ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात मनसेच्या गटबाजीला कंटाळून असंख्य कार्यकर्त्यांनी आज भरत गंगोत्री यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केलाय. त्यामुळे उल्हासनगर शहरात मनसेला खिंडार लागल्याची चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मध्यवर्ती कार्यालयात मनसेचे शहर उपाध्यक्ष सुभाष हटकर, शहर सचिव शाळीग्राम सोनावणे, शुभांगी सोनावणे आणि अनिल मखीजा यांनी आज जाहीर प्रवेश करत मनसेच्या पदाधिकाऱ्यांवर नाराजगी व्यक्त केली आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस सोनिया धामी यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवनियुक्ती पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती करण्यात आल्या.
आता कारण म्हणजे आता तुम्ही पण पत्रकार आहात, तुम्हाला सर्व हकीकत प- परिस्थिती या पक्षाची माहिती आहे आणि तिथली जी कार्यकारिणी आहे त्यांच्या गटबाजीला कंटाळून आम्ही आज साहेबांच्या राष्ट्र आणि जिल्हाध्यक्ष गं गंगोत्री साहेब आहेत, त्यांचं काम बघून आम्ही प्र प्रभावित होऊन त्यांचा हा प्रवेश करतो आहे आज.
एवढे वर्ष तुम्ही शिवसेना सुद्धा काम केले, मनसे सुद्धा काम केले, आताच कशी गटबाजी समोर आली?
नाही, गटबाजी तर आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, अख्ख्या शहराला माहिती आहे काय चाललं आहे ते. मग किती वर्ष आम्ही वाया घालवायचे याचं? पर महानगरपालिकेत एक नगरसेवक निवडून येत नाही, काही नाही. वरिष्ठांना पण सांगून झालं आहे आमचं सर्व काही. वरिष्ठांनी पण काय प्र प्रयोग केले समजवण्याचा, या लोकांना काही फरक पडत नाही. मग शेवटून नाईलाज असतो आम्ही हा निर्णय घेतला आहे.
आज आम्ही मनसे शहर उपाध्यक्ष पदावरती काम करत असताना अठरा वर्ष अठरा वर्ष आम्ही त्या पक्षामध्ये काम केलं. आमच्यावरती केशी झाल्या, आम्ही जेल भोगली, तरी त्या पक्षामध्ये आम्हाला प्रतिसाद भेटत नाही. जी उल्हासनगरची उल्हासनगरची जी कमिटी आहे ती सगळी डौलाडौल करते. आणि अशी आता शहर अध्यक्ष आहे, शहर जिल्हा उपाध्यक्ष आहे, ते कोणी आम्हाला विचारात घेतच नाही.
कुठली कमिटी अशी की तुम्हाला डावलली?
तर आम्ही आमचा मार्गदर्शन दुसऱ्या सभेमध्ये, दुसऱ्या पार्टीमध्ये आम्ही प्रवेश करतो आहे, कारण की आम्हाला ती दुसरी पार्टीचे कार्य आणि काम आम्हाला आवडलं त्यामुळे. आणि आम्ही ऐकलं भरत गंगोत्री साहेब हे चांगले निष्ठावान एक माणूस आहे आणि हे एक चांगले मोठे कार्यकर्ते आहे आणि राष्ट्रवादी का पा पार्टी यांच्या पाठीशी आहे. शरद शरद अजितजी पवार यांच्याशी चांगले संबंध संब संबंध आहे त्यांचे, त्यामुळे आम्ही त्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
विजय विजय
गंगोत्री आगे बढ़ो.
तुम्हारे.
भरत गंगोत्री आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सोनिया गांधी मैडम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सोनिया गांधी मैडम आगे बढ़ो.
हम तुम्हारे.
हमें खुशी है कि उन्होंने हमारे पक्ष में विश्वास दिखाया और आदरणीय अजितदादा पवार साहब उनके मार्गदर्शन और हमारे नेतृत्व में उन्होंने जो विश्वास दिखा के आज राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष में प्रवेश किया, मैं उनको शुभेच्छा देता हूं और आने वाले भविष्य में वो अच्छे कार्य करेंगे और पक्ष को ज़्यादा से ज़्यादा मजबूत करेंगे, ये मैं अपेक्षा रखता हूं और शुभकामनाएं देता हूं.
भरत जी, पिछले महीने में बीजेपी के एक पूर्व नगर सेवक।
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.